नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण पंधरा मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण पंधरा मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती पंधरा मे पर्यंत कसा होणार आणि या परिणामामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे पर्यंत कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर जागतिक सोयाबीन बाजारभाव पातळी ही आपल्याला अकरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स पासून बारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत दिसत आहे आणि पंधरा मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनची बाजारभाव पातळी यामुळं स्थिर दिसणार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारभाव या रेंजमध्ये राहणार. एक सकारात्मक वार्ता आहे की देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे पर्यंत सोयाबीनची विक्री आणखीन घटण्याची शक्यता आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची वाढ पंधरा मे पर्यंत झाली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीनची बाजारभाव पातळी इथून पंधरा मे पर्यंत कशी राहणार, तर ती राहणार कमीत कमी चार हजार ते जास्तीत जास्त चार हजार सातशेच्या दरम्यान. या परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करावी अथवा थांबावं, या प्रश्नाचं उत्तर आहे की चार हजार सहाशेच्या भावावर आपण पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, तिथून शंभर दोनशेच्या तेजीमध्ये चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात अलीकडच्या काळात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.